उल्हासनगर महानगरपालिका निवडणूक प्रभाग सतरामध्ये आल्हाट परिवाराचे तगडे आव्हान, सफरचंद आणि रिक्षा निशाणीसह मैदानात. प्रभाग क्रमांक सतरामध्ये राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. या प्रभागातून प्रसिद्ध समाजसेवक श्री हरी आल्हाट आणि त्यांच्या सूनबाई सौ. मीरा प्रदीप आल्हाट यांनी निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली असून त्यांच्या उमेदवारीमुळे प्रभागात मोठी चुरस निर्माण झाली आहे. सून आणि सासरे अपक्ष मैदानात. प्रभाग सतराच्या विकासकामांचा ध्यास घेऊन आल्हाट परिवाराने अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये प्रभाग क्रमांक सतरा क मधून सौ. मीरा प्रदीप आल्हाट या अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. निवडणूक आयोगाकडून त्यांना सफरचंद ॲपल ही निशाणी देण्यात आली आहे. प्रभाग क्रमांक सतरा ड मधून स्वतः समाजसेवक श्री हरी आल्हाट हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले असून त्यांची निवडणूक निशाणी रिक्षा ही आहे. हरी आल्हाट यांचा दांडगा जनसंपर्क आणि समाजसेवेचा वारसा पाहता मतदारांचा त्यांना मोठा प्रतिसाद मिळताना दिसत आहे. प्रभागाचा सर्वांगीण विकास आणि प्रलंबित प्रश्न मार्गी लावणे हेच आमचे मुख्य ध्येय असल्याचे आल्हाट परिवाराकडून सांगण्यात येत आहे.